पुण्यातील एका शिक्षिकेला, म्हणजे निवृत्त शिक्षिकेला तुमच्या नावानं फोन करून 20 लाख रुपये तिच्याकडनं उकळले गेलेले आहेत. तुमच्या नावानं खरं तर ही फसवणूक त्या महिलेची केली.
आता मी आज विश्रामगृहात मुक्कामाला होतो, सकाळी वाचवट मी उडालोच. आता त्यामध्ये हे प्रकरण सिरियस अशासाठी घेण्याची आवश्यकता आहे की व्यास नावाची एक शिक्षिका राजस्थानमधील, ती रिटायर्ड झालेली आहे आणि ती पुण्यात येऊन राहते आणि गुप्ता म्हणून एक व्यक्ती ही फोन करते आणि हसन मुश्रीफचं नाव सांगते आणि त्यांना आम्हाला पकडलेलं आहे, तर तुम्ही मग ती बाई बाई विचारते किंवा ह्याला सोडण्याचा मार्ग काय, तर 20 लाख रुपये पाठवा. हा ते म्हटल्यावर 20 लाख रुपये पाठवते आणि नंतर तो नंबर लागत नाही म्हणून त्याची फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यावर त्यांनी हडपसर पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. माझा आता विषय असा गंभीर आहे की ह्याचा तर शोध का लागत नाही. पूर्वीसुद्धा तर समरीत घाटगेंच्या पत्नी निवेदिता घाटगे यांची 20 लाखाच रक्कम गेली होती. हा योगायोग काय 20 लाख रुपयाचा, हे मला अजून कळाले नाही. एक आता ही परराज्यातली व्यास आणि परराज्यातला तो पोलीस गुप्ता. आता मला का परराज्यातल्या दोन्ही व्यक्ती, मुश्रीफ एवढं नाव अवघड आहे, म्हणजे सर्व सारखं अनेक अपभ्रंश करतात माझ्या नावाचा, हिना नावच माझं कसं पाठ आहे, म्हणजे काहीतरी याच्यात काळेबेर आहे, म्हणजे मला बदनाम करण्याचा एक डाव असावा पोलिसांनी. मी आज स्वातंत्र्य दिनाच्या त्याच्यामुळं ते आयुक्त गडबडीत असतं, मी फोन केला, मी आज दुपारी करणार आहे त्यांना, त्यांनी दोन्ही जण हे केला पाहिजे की हे मला बदनाम करण्याचं षडयंत्र कोणी रचलं आहे काय, कारण माझं नाव महाराष्ट्रीय लोकांना असं 3-4 वेळा सांगावं लागतंय. कोण मुशरफ म्हणतात, कोण मुश्रीफ म्हणतात, कोण मुस्लिम म्हणतात, तुम्ही बघितलं असाल. ह्या बिचारा दोन्ही परराज्यातल्या दोघांना माझं नाव कसं पाठ आणि ना माझं शंकेत शून्य कोणाची नाही.
शंकेची सुई तुमच्या कोणाकडे नेमकं?
हे अशी फसवा याचा एकदा निपात झाला पाहिजे आणि अटक का होत नाही. मला जर फोन हे चुकीचे नंबर वापरत असतील, फेक असतील समजू, पण पैसे RTGSद्वारे गेले ना, दोन्ही ठिकाणी RTGSद्वारे पैसे गेले, ते सापडत कसं नाही आहेत? सायबर पोलीस आपलं काय करतंय काय होय, म्हणजे असं सारखं फसवणार, लोक फसणार. मला वाटतं हे काय कडक याचं हे व्हायला पाहिजे. मी त्या गुप्तांना आज कडक शब्दात त्याचा शोध लावण्याची मी सांगणार आहे.